सॉफ्टवेअर इंजिनियर्स मुलांच्या बाबतीत आजचा हा व्हिडिओ. अफाट कष्ट करून एक बाप आणि त्याची मायसुद्धा एखाद्या लेकराला चांगलं शिकवतात. बारावीमध्ये आजच्या या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये त्याला मग चांगले मार्क पडतात आणि मग त्याची भुणभुण सुरू होते की आता आपल्या गावातलं कॉलेज काय एवढ्या स्टँडर्डचं नाही आहे, त्यामुळं मी बाहेर शिकायला राहतो. आणि मग पुण्यासारख्या ठिकाणी हे एकुलतं एक लेकरू बारावीनंतर इंजिनिअरिंगसाठी पुण्यातलं कॉलेज निवडतं. आईबापाची परिस्थिती जेमतेम. आता मुलगा तर हुशार आहे, काहीही करून शिकवलं पाहिजे. बापाची नोकरी साधारण, ती माऊली बिचारी त्या साधारण परिस्थितीत जे काही त्या देवाने अपत्य दिलंय, एकच मुलगा, त्याच्यावर खुश राहून संसार करते. यथावकाश हा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये चार वर्ष शिक्षण घेतो बी ईचं. बी ई झाल्यावर सुद्धा त्याला परिस्थितीची जाण असते का नसते हा तर आजकाल प्रश्न मोठा निर्माण झाला आहे. तो म्हणतो मला एम ई पण करायचं आहे. बी ईची चार वर्ष बापाने शिकवलं, एक वेळ जेवले दोघं बिचारे, ह्याला जे जे लागेल ते सगळं पाठवलं. कधीही ह्याचं काहीही डिमांड येवो, नाही कधी त्यांच्या आईबापाच्या तोंडातून कधी नाही असा शब्द बाहेर पडला नाही. यथावकाश हा एम ई पण होतो, मास्टर ऑफ इंजिनियर्स, अर्थात या डिग्रीचा फायदा होतो आणि तो पुण्यातच नोकरीला लागतो.
आपलं कर्तव्य म्हणून चांगल्या कंपनीत नोकरी लागली आहे, आता आई बाबा तुम्ही माझ्याकडे या, आपण तिघं पुण्यात राहू, असं म्हणून तो आनंदाने आईवडिलांना आणतो. दुरून बघणाऱ्याला वाटतं की याला काहीच जाणीव नाही, पण एकुलता एक आपण एकटेच आहोत, आपल्याला भाऊ बहीण कुणी नाही, जी काही जबाबदारी आहे ती आपली आहे. आता आईवडिलांनी आपल्यासाठी खूप केलं आणि आता माझी वेळ सुरू आहे, या भावनेने आईवडिलांना तो बोलावतो. गावाकडच्या छोट्याशा स्वतःच्या घराला कुलूप लावून हे बिचारे माता पिता त्याच्याकडे येतात. तो कंपनीत कामाला जात असतो. नऊ तासाची ड्युटी, दहा अकरा तास, ट्रॅव्हलिंगमध्ये दोन तीन तास, असा सगळा तो पंधरा सोळा तास घरातनं जवळपास बाहेर असल्यासारखा असतो. आल्यानंतर बिचारा थकून जातो, आपली माय जे काय बनवेल ते खात असतो. आनंदात दिवस चाललेले असतात आणि अचानक आईला काहीतरी आजाराचं निमित्त होतं. दोन तीन डॉक्टरकडे दाखवलं जातं, पण या बिचाऱ्याच्या नशिबात यश नसतं. त्याची माय त्याला सोडून जाते. अवघी दोन वर्षच ती आपल्या लेकाचा पगार, लेकाचं सुख हे सगळं पाहू शकते. राहतं घर तसं तर त्या लेकाने भाड्याने घेतलेलं असतं, पण छान असतं. मग ती माय त्या घराला सजवते. माय बाप आनंदात असतात. अचानक आईवरती हा नियती जेव्हा घाला घालते तेव्हा या लेकराची आई निघून जाते. पोरकं होऊन जातं लेकरू. आईसाठीच जगत असतं जणू. जरी दाखवू शकला नाही, जरी बोलू शकला नाही, जरी कामाच्या व्यापात पंधरा सोळा तास या दोन जीवांपासून दूर राहावं लागलं, थकल्या भागल्यामुळं आल्यावर पुन्हा काम करायचं म्हणून सहा सात तास झोप पाहिजे, त्यामुळं तसा सहवास जास्त देऊ शकला नाही, ही खंत मनात घेऊन वडिलांकडे तो पाहत राहतो. परंतु जोडीदार एकदा गेला ना की दुसरा हतबल होतो. आणि तसंही याचा अठ्ठावीस एकोणतीस वय, आता याच्या लग्नाचं बघावं असा विचार करत असतानाच ही गेली. या दुःखात तो बाप आपला हळूहळू शांत होऊन जीवन जगायला लागतो. मग घरामध्ये एक तिसरीच बाई ठेवावी लागते, कारण याचं लग्न न झालेलं. अशातच दोन वर्ष अशीच जातात आणि त्याचं प्रमोशन होतं, जबाबदारी वाढते. आणि इकडं आपला साथीदार आपल्याला सोडून निघून गेला, आता आपण जगून काय करणार, मुलगा तर त्याचं तो जीवन जगेल, तो सेटल झालाय, अशा भावनेने बाप मात्र आतून रोज खचत जातो आणि जे व्हायचं तेच होतं. त्याचा पितासुद्धा आजारी पडतो, अंथरुणाला खिळतो, याचं डोकं भंडावून जातं. ऑफिसमधल्या जबाबदाऱ्या, दिलेलं प्रमोशन, रोज काही ना काही नवीन कटकटी, यामध्ये तो घरात थांबू शकत नाही. वडील आजारी पडतात, चांगल्या निष्णात डॉक्टरकडे नेऊन आणतो तो, ट्रीटमेंट चालू होते, पण हळूहळू प्रकृती खंगावत जाते. खचलेले असतात ते आतून आणि त्यातून एकटे एकटे वाटायला लागतं त्यांना, कारण मुलगा सोबत असून मुलाला वेळ नाही आहे, बापाच्या जवळ बसायला त्याच्याकडं वेळ नाही आहे, अशी अवस्था. अशा पद्धतीचं त्याचं नोकरी, त्याचा जॉब, त्याची जबाबदाऱ्या. बाप पूर्णपणे अंथरुणाला खिळतो, याला काही सुचत नाही. नातेवाईक तसे दूर, कोणी येऊन राहण्यासारखं नाही. मग पूर्ण वेळ तो एक नर्स ठेवतो. ती नर्स त्यांची शुश्रूषा करायला लागते. एक दिवस सकाळची वेळ, सकाळी सव्वा नऊची वेळ, हा गडबडीत ऑफिसमध्ये जायला निघालाय आणि बाबांच्या बिछाण्यापाशी आलाय, त्यांच्या बेडजवळ येऊन उभा आहे. त्यांना नीटसं बोलता येत नाहीये, इथपर्यंत त्यांची तब्येत खालावली आहे. बोलायचंय खूप त्यांना मुलाशी, त्याला सांगायचंय काहीतरी, पण त्यांचे उच्चार फुटत नाहीयेत, ओठातून शब्द बाहेर पडत नाहीयेत. आणि ते त्याचा हात धरतात, हात धरून ओठ काहीतरी बडबडतात, त्याला समजत नाही. तो ऑफिसच्या जबाबदाऱ्यांनी वैतागलेला असतो. या वैतागातच तो आपल्या आजारी बापाला ओरडतो, केली आहे ना सगळी व्यवस्था, आता मला नका थांबवू, माझ्यावर वेगळ्या जबाबदाऱ्या, तुमच्या आजारपणासाठीच तर मला पैसे कमवावे लागतील ना, ऑफिसला जावं लागेल ना, सोडा माझा हात, असं मला अडवू नका जाताना, वगैरे वगैरे त्रागा करून तो त्या नर्सला म्हणतो, संभालो इनको, जो कुछ भी दवाइयाँ है वो दे दो. हाच प्रकार सलग तीन दिवस घडतो.
शेवटी ती शुश्रूषा करणारी नर्स तीन दिवस याचं ओरडणं ऐकल्यावर तिला राहवत नाही. ती म्हणते, आपके पापा है, थोड़ा आहिस्ता बात कीजिए. आज वो बीमार है, आज वो बुढ़ापे से तंग है, आज उनकी जो पत्नी थी वो चली गई है. उनकी मानसिकता को थोड़ा सा जानने पहचानने की कोशिश कीजिए. इतना गुस्सा मत करिए, आपके पिताजी है. तो त्या नर्सवर चिडतो. आपका क्या जाता है, मेरी जिम्मेदारी आपको क्या पता है? सब कुछ तो लाके दे रहा हूं. बताओ और कौन सी दवाई दूं, कितनी महंगी है, सब कुछ ला सकता हूं मैं. त्या नर्सच्या अंगावर असा डाफरत तो बोलत असतो, बताओ तो सही, और क्या चाहिए, और क्या करूं मैं मेरे पापा के लिए, क्या कुछ नहीं कर रहा हूं मैं, बताओ आप कौन सी दवाइयां, क्या कुछ लेके आऊं मैं. ती शांतपणे म्हणते, इन्हें जो चाहिए वो चीज़ बहुत महंगी है साहब, आप नहीं दे सकोगे. तो चिडतो, त्या नर्सला म्हणतो, ऐसी कौन सी चीज़ है जो मैं नहीं ला सकता, आप सिर्फ बता के देखिए. ती हळूवार आवाजात म्हणते, पापा को थोड़ा सा आपका वक्त चाहिए, रोजाना थोड़ा वक्त देना सीखिए और फिर देखो दवा कैसे काम करती है. जब तक आप इन्हें प्यार से बात नहीं करोगे, इनके पास बैठकर इन्हें दवाइयाँ नहीं दोगे, जब तक आप इन्हें पानी नहीं पिलाओगे, जब तक आप इन्हें प्यार से पूछोगे नहीं कि पापा कुछ खाना हजम होता है, जाता है, कुछ खाने में आपको बदलाव चाहिए, कुछ नहीं, दो चार प्यार की बातें करो, रोजाना दस मिनट दे दो. हे सांगितल्यावर त्याचे डोळे खाडकन उघडतात. माणूस आपण खूप बिझी आहोत याच भ्रमात वावरत असतो. माणूस त्याच छताखाली रोज ये जा करत असतो, पण स्वतःच्याच विवंचनांना चिटकून स्वतःच्याच जबाबदाऱ्या खूप मोठ्या आहेत असं मानत मानत फक्त नोकरी नोकरी आणि पैसा याच्या मागं लागता लागता तो त्याच्या आईवडिलांना वेळ देणं विसरून जातो. ही आजची वस्तुस्थिती आहे आणि तीच या सॉफ्टवेअर इंजिनियरच्या बाबतीत घडली. भले मास्टर ऑफ इंजिनियर्स, भले working as a software manager in one of the reputed companies, getting a huge salary, कोई कमी नहीं है पैसों की, लेकिन बाप को वक्त नहीं दे रहा था. त्या नर्सनी त्याचे डोळे खाडकन उघडले.
त्या नर्सला नमन केलं, सॉरी म्हणाला, अभी मुझे वक्त नहीं है, आज तो मैं जा रहा हूँ, लेकिन शाम को लौटने के बाद शाम का खाना पापा को मैं खिलाऊंगा, शाम की दवाइयाँ आपके सामने मैं दूंगा, मैं उन्हें गोद में लेकर पानी पिलाऊंगा. अशी कमिटमेंट त्या नर्सला देऊन हा मास्टर ऑफ इंजिनियर्स कंपनीत जातो. कंपनीत गेल्यावर सुद्धा एक तासभर सुन्न होऊन बसतो तो. आपल्या टीमला सांगतो की एक तासभर कुणीही माझ्याकडे येऊ नका आणि कोणीही मला कोणताही प्रॉब्लेम विचारू नका. एक तास सगळ्या गोष्टींचा विचार करता करता आईचा चेहरा फक्त डोळ्यासमोर येतो त्याच्या. आणि मग पुन्हा जबाबदाऱ्या दिवसभर पेलून संध्याकाळी तो लवकरच घराकडे धावत धावत निघतो. थोडासा जबाबदाऱ्यांपासून विचार करणं सोडून दूर करून फक्त घरचा विचार करत तो घरी पोचतो. गेल्या गेल्या नर्सला विचारतो, कैसे है पापा, दिनभर क्या हुआ? हे त्याचं रोजचं. म्हणजे मनातून त्याच्या मनात प्रेम तर आहे, पण तो वेळ देत नव्हता. आणि वेळ नव्हता असं नसतं. आईबापांसाठी वेळ नाही असं कधीही होऊ देऊ नका, असं कधीही होत नसतं. तुम्ही स्वतः ते करत असता. तुम्ही स्वतःच्या भोवती एक कोश विणून घेता आणि विसरूनच जाता की अरे आपल्याला कोणी मोठं केलंय, अरे आज आपण इतके या पदावर पोहोचलो, ह्याच्या मागं त्याग कोणाचा आहे? या सगळ्या गोष्टी विसरून आपण जगायला सुरू करतो आणि मग त्या जगण्यात इतकं रममाण होऊन जातो की सगळाच विसर पडायला लागतो आपल्याला. ना आपल्याला बापाची फाटकी चप्पल दिसते, ना फाटलेला बनियन दिसतो, ना बापाला काय हवंय नक्की. आपला त्याला वेळ हवा असतो. आपल्याकडून त्याला फक्त दोन वाक्य हवी असतात. पापा कसे आहात तुम्ही, पापा तुम्हाला काही हवंय का, काही होतंय का तुम्हाला? बस अशा काही प्रश्नांसाठी आसुसलेलं मन घेऊन हे म्हातारे जीव, सुटकु सुरकुतलेले जीव आपल्या घरात असतात आणि आपण त्यांना पूर्णपणे विसरून आपल्या आपल्या विश्वात रममाण होतो. या सगळ्या गोष्टींची त्याला येताना खंत वाटली आणि गेल्या गेल्या त्यांनी नर्सला विचारलं, पापा कैसे है, क्या कुछ हुआ दिनभर में, मैं अभी आता हूँ पाच मिनट में, असं नर्सला सांगून शाम की दवाइयाँ तैयार रखिए, मैं अभी आता हूँ. तो बाथरूममध्ये गेला. मस्तपैकी शॉवर खाली त्यांनी स्वतःला आंघोळ केली. थंडगार पाणी त्याच्या डोक्यावर पडू दिलं आणि मग त्याच्या मनामध्ये हा रुजलेला विचार, ऑफिसमध्ये त्याची जी झाली बेचैनी, आईचा चेहरा समोर दिसत होता आणि आजारी बाप डोळ्यासमोर तरळत होता. या सगळ्या घटना आठवत आठवत तो फ्रेश झाला, तयार झाला आणि बापांच्या बेडरूममध्ये आला.
त्या नर्स कम मेडला त्याने सांगितलं, आप मेरे लिए भी एक कप कॉफ़ी बनाइए, आपको भी बनाइए, हम दोनों मिलके आज कॉफ़ी पियेंगे और पापा की दवाइयाँ मैं पिलाऊंगा, जो कुछ भी है उन्हें खिलाना है अभी वो भी मैं खिलाऊंगा. असं म्हणून तो त्या वडिलांच्या बेडजवळ गेला आणि वडिलांना आपल्या कुशीत घेतलं. बापाला उठता येत नव्हतं. आपल्या डाव्या दंडापाशी त्यांचं डोकं टेकवलं, त्यांना गोळी दिली. वडिलांच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू, त्यांना पाणी पाजलं. वडिलांच्या चेहऱ्यावरचं हसू थोडंसं वाढलं, डोळेसुद्धा हसायला लागले आणि मुलाकडं कुतूहलाने बघायला लागले. हे नर्सच्या लक्षात आलं आणि मग त्यांना जे काही द्यायचं होतं लिक्विड पेज वगैरे तिने तयार केलेली, ती सुद्धा त्या मुलाने अगदी प्रेमाने कुशीत घेऊन बापाला पाजली. रोज नर्सकडनं तो एकच वाटी प्यायचा, आज त्यांनी दोन वाट्या पेज संपवली. रात्रीच्या जेवणातलं मऊसार भात आणि सार पण त्यांनी छान खाल्लं. पापांना आज रात्री छान झोप लागली. त्या नर्सला सुद्धा झोप मिळाली. तो मुलगा म्हणाला नर्सला, आज आप बेडरूम में जाके सोइए, मैं पापा के यहाँ नीचे मेरी गद्दी डाल के सो जाऊंगा. त्या नर्सला सुद्धा गेल्या कित्येक दिवस रात्रीची पूर्ण झोप नव्हती. रात्रभर या लेकाने त्या बापाची सेवा केली. जेव्हा जेव्हा बापाने हाक मारली तेव्हा तेव्हा ते लेकरू उठलं, त्यांना पाणी दिलं, त्यांना हवं नको बघितलं. आणि हे रुटीन त्यांनी फक्त दहा दिवस केलं आणि मग त्याला त्या नर्सचं म्हणणं पटलं. त्या नर्सने सांगितलं होतं, सिर्फ आप इतना कीजिए फिर दवा कैसे काम करती है ये देख लीजिए. आणि अक्षरशः जादू झाल्यासारखं त्यांच्या तब्येतीत सुधारणा दिसू लागली. पापा उठून बसू लागले, वॉकर घेऊन चालू लागले. आणि एक दिवस याला कंपनीतनं मेसेज आला की तुम्हाला आपल्या कंपनीच्या बिझनेस ट्रिपसाठी एक मोठं डील करण्यासाठी सिंगापूरला जायचं आहे. तीन दिवसाचा दौरा. पापांचा गोड निरोप घेऊन हे लेकरू सिंगापूरला गेलं. तीन दिवस पापांनी त्याच्या आठवणीतच नर्सकडनं गोळी घेतली. नहीं मुझे खड़े रहना है, नहीं मुझे बच्चा आने तक ये वॉकर छूटना चाहिए, अशा जिद्दीने त्यांनी छानपैकी जेवण पण घेतलं. तीन दिवसात पापा टकाटक. चौथ्या दिवशी हे लेकरू आलं एअरपोर्टवरनं धावत पळत, नर्सला फोन केला की मैं टॅक्सी में बैठ गया हूँ, बस एक घंटे में घर पहुँचता हूँ. हे लेकरू एअरपोर्टवरनं एक तासात घरी पोहोचलं आणि त्यांनी पाहिलं वेळ सकाळची, साधारणतः दहा वाजलेले. गॅलरीतल्या आपल्या तुळशीला पापा मस्त आपल्या नेहमीच्या पूर्वीच्या पद्धतीने तुळशीला पाणी घालतायत, सूर्याला अर्घ्य देतायत, सूर्याला नमन करतायत आणि दारात हे लेकरू उभं आहे.
वडिलांनी त्याच्याकडे वळून पाहिलं. दोघांनी एकमेकाला मिठी मारली. आ, पापा वॉकर छूट गया, पापा आप खड़े हो अपने पैरों पे और पूजा कर रहे पापा, तीन दिन में इतना प्रोग्रेस पापा, I love you पापा. सदगदित कंठानी दोघांनी एकमेकांना मिठी मारली. चल बेटा, कैसी रही तेरी बिजनेस टूर, क्या कुछ डील डन हो गया? मुझे पता है तू उतना होनहार है, कंपनी के फायदे के लिए ज़रूर तूने डील डन की होगी और वो भी तेरे हिसाब से. तो पण म्हणाला, पापा आपके आशीर्वाद है, ट्रिप तो बहुत अच्छी हो गई, बिजनेस भी अच्छा मिला है, सब कुछ पॉजिटिव काम हो गए, पापा I love you so much. चल बेटा नहा धो ले, आज का लंच तेरे साथ और नर्स के साथ, उसने भी मेरी बहुत सेवा की है, लगातार डेढ़ महीने से वो मेरी सेवा में है, आज आप दोनों को मैं पार्टी दूंगा मेरे पैसे से. ऐसा मत समझ तेरा बाप अभी कंगाल हो गया, थोड़ा बहुत मेरे पास भी है. और पता है तुझे, मेरा इकलौता बेटा मास्टर ऑफ इंजीनियर्स है और एक बड़ी कंपनी का मैनेजर है, पता है तुझे? दोघंही हसतात, एकमेकांना मिठी मारतात. त्या नर्सला हाक मारली जाते, तिलाही सांगितलं जातं, चलो ड्यूटी ख़त्म करो, तैयार हो जाओ आप भी, हम तीनों मिलकर लंच पे जा रहे हैं. आणि हे लेकरू मग मस्तपैकी फ्रेश होतं आणि तिघं मिळून एका चांगल्याशा हॉटेलमध्ये लंचला जातात. तिघांचं मस्त छान जेवण होतं आणि पापा आपल्या लाडक्या लेकाच्या कारमध्ये बसून त्या नर्सला घरापर्यंत सोडून दोघं आपल्या घरी येतात. दोघं आल्या आल्या आईच्या तस्विरीला नमन करतात आणि एक नवीन आयुष्य दोघांचं सुरू होतं. हा मास्टर ऑफ इंजिनियर्स, त्याला कळतं की वेळ देणं म्हणजे नक्की काय आहे. आपल्या सुरकुतल्या जीवांना आपण विचारलंच पाहिजे. आपल्या सुरकुतल्या जीवांना काय हवं नको हे विचारण्यासाठी नुसतं उडत उडत आपलं उभ्या उभ्या विचारणं हे उपयोगाचं नाही आहे. त्यांच्या जवळ बसलं पाहिजे, त्यांना हलकासा स्पर्श केला पाहिजे. त्या स्पर्शातनं सुद्धा त्यांना एक आश्वासन मिळतं, एक ताकद मिळते. एक स्पर्श खूप काही बोलून जातो असं जे म्हणतात ना, ते लहान असल्यावर समजतं आणि म्हातारं झाल्याशिवाय ते कळत नाही. त्यातून या सुरकुतल्या आईबापांना आपल्या लेकांचा स्पर्श हवा असतो. आपल्या लेकाने आपल्या जवळ बसून एक पंधरा वीस मिनटं शांत गप्पा माराव्यात, छानपैकी काही स्वतःची प्रगती सांगावी, आमचं काही सुखदुःख विचारावं, आम्हाला काही हवं नको विचारावं. तसं पाहिलं ना तर आईबापांना काही नको असतं, फक्त चार शब्द प्रेमाचे हवे असतात.
हेच सांगणारी ही कथा तुम्हाला कशी वाटली? आणि एक पार्टनर गेल्यानंतर समजा आई आधी गेली तर त्या बापाला खूप जपावं लागतं, ते खूप नाजूक फूल असतं. समजा बाप आधी गेला आणि आई मागे राहिली तेव्हा तर त्या आईला खूपच जपावं लागतं. कारण जरी एक स्त्री सहनशील असली, त्यागशील असली, तिची ताकद जरी जास्त असली तरी गेलेल्या जोडीदाराचं दुःख ती पचवू शकत नसते. तिच्या मनातली ती रुखरुख ही ओळखूनच तुम्हाला तिला वेळ द्यावा लागेल, तिची ताकद बनावं लागेल, तिला सांगावं लागेल की तू एकटी नाही आहेस, बाबा आहेत आपल्यासोबत. अशा तिला जाणीवा देत देत तिचं मनोधैर्य वाढवत वाढवत तुम्हाला जगावं लागतं, हेही निश्चित. आशा करतो मित्रांनो, अशा काही छोट्या छोट्या कहाण्यातनं नक्की काहीतरी समाजाला संदेश जातो. आणि आज जे विदारक परिस्थिती या समाजामध्ये दिसतीये, आज जे सॉफ्टवेअर इंजिनियर पोरांकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन काही गोष्टींमुळं बदललेला आहे, आज काही मुलंसुद्धा हा दृष्टिकोन बदलण्यासाठी कारणीभूत आहेत. प्रत्येकजण आईबापाला अव्हेरणारा असतो असं मला काही म्हणायचं नाही आहे, पण जर तुम्ही वेळ नाही हे पालुपद लावत जर सुरकुतल्या जीवांकडे पाहतच नसाल, त्यांना वेळच देत नसाल, तर तुम्ही कुठेतरी चुकताय. तुम्हाला कुठेतरी थोडं स्वतःला सुधारावं लागेल. हेच सांगणारी ही कथा आणि माझ्यातर्फे या समाजातील सगळ्या अशा उच्च पदस्थ मुलांना आणि मुलींनासुद्धा हाच एक छोटासा संदेश. आवडला व्हिडिओ नक्की शेअर करा एकमेकात. आजच्या समाजाला अशा गोष्टींची फार गरज आहे.